कृषी सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गोधरणी माते नमस्तुते, गोधरणी माते नमस्तुते. उपस्थित काळ्याची सेवा करणारे तुम्ही आम्ही शेतकरी, आदरणीय व्यासपीठ आणि आज या बलिप्रतिपदा बळीराजाच्या दिनानिमित्त एक कार्यक्रमाचं आयोजन केलं. एक सुंदरसा योग आहे. निवासींचा फोन आला, मी रात्री जयपूरला होतो, मला कराडला जायचं आहे परत, पण जाता जाता कार्यक्रम करून जाऊ म्हटलं, म्हणून पुण्यात रात्री स्टे केला. बघा किती थोडंसं बोलणार आहे, कारण अजून वक्ते आहे. आपल्याला वेळ आहे की शेतकरी आहे, आणि मग जो तो म्हणतो की बळीराजा अडचणीत आणि अडचणीत, त्याच्यावर बदल आपणालाच करावा लागेल आणि आम्हाला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टीकडे आम्ही वळलं पाहिजे, यंत्रणा यंत्रणेच्या जाग्यावर राहतील. एवढी वर्ष झाली पिढ्यानपिढ्या आम्ही बघतोय, प्रत्येक सरकार येत थोडंसं विरोधक बोलतो, आम्हाला आमची गरज आम्ही स्वतः ओळखली पाहिजे, आम्हाला ज्ञानी झालं पाहिजे. लॅक ऑफ नॉलेज आम्ही आमच्या अज्ञानामुळेच पाठीमाग आहे. बघा, आमच्या अज्ञानामुळे पाठीमाग आहे आणि हेच कारण आहे की आम्हाला सगळे कळून का आम्ही अज्ञानी. शेती माझा धंदा आहे, शेती माझा कारखाना आहे, माझा व्यवसाय आहे, आणि यातलं काय लागतं याच्याबद्दल प्रगल्भ ज्ञान कोणीच घेतलं नाही. बघा, लोक आज टाटा बिर्ला अंबानीकडे आपण जातो, मेकॅनिकल इंजिनियर म्हणून जातो, ऑटोमोबाईल इंजिनियर म्हणून तो घेतो, वीस बावीस वर्षानंतर घेतो, डिग्री करूनच घेतो ना. मग प्रत्येक धंद्यात आहे. मग शेती एकमेव शास्त्र आहे की आपण शेतीत कुणाला पाठवतो, ज्याला शाळेत काय येत नाही तो नापास, तो पहिला शेतीत. तुमची माती कशी सुधारते हा पहिली गोष्ट. त्याच्यानंतर मार्केटची डिमांड काय आहे याचा अभ्यास करा. का सगळंच केलं पाहिजे. हे आधुनिक शेतीमध्ये हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि शेतीचा अभ्यास करताना मला सांगा, इथं शेतकरी सगळे ह्युमिक ऍसिड कोण कोण सोडतो शेतीला? सोडतो कशासाठी?
मुळ्या वाढीसाठी.
कसली मुळी? पांढरी मुळी.
पांढरी मुळे.
ह्युमिक ऍसिडचा आणि पांढऱ्या मुळीचा जन्मजात संबंध कधी अभ्यास केलाय का? ह्युमिक ऍसिडचा आणि पांढऱ्या मुळीचा कुठलाही संबंध नाही. का माहीतच नाही आम्हाला. आम्ही अभ्यास केला, धंदा आमचा आहे. ट्रॅक्टरवाला गेला, ट्रॅक्टर मेकॅनिकल, त्याला पैसे मिळतात. कोर्टात गेला पैसे कोणाला मिळतात? वकिलाला. दवाखान्यात गेला पैसे डॉक्टरला मिळतात. प्रत्येक धंद्यातल्या माणसाला त्याच्या धंद्यात पैसे मिळतात. शेती आपला धंदा, पैसे कोणाला मिळतात?
व्यापारी, दलाल, मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, औषध.
स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता यासाठी जगभरामध्ये ज्या ज्या महान महिलांनी आणि महामानवांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले, त्या सर्व महान महिला आणि महामानवांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, बळीराजा महोत्सव. पहिलाच कार्यक्रम आहे इंदापूरमधला हा बळीराजा महोत्सव आणि ज्या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले या ठिकाणी, आणि या ठिकाणी अतिशय सुंदर भाषण ताटे सरांचं झालं, देशमुख साहेबांचं पण अतिशय सुंदर भाषण झालं, बरीच माहिती त्यांनी दिली आणि या कार्यक्रमाला मला खरं तर पहिल्याच कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आयो आयोजकांचे जे आहे ते मनापासून आभार मानतो. काल परवा पुण्यामध्ये जे काही प्रकार घडला तो दर्ग्याच्या संदर्भामध्ये म्हणा, शनिवारवाड्याच्या संदर्भामध्ये म्हणा, ते किती जणांना माहिती आहे? हात वर करू शकता का? किती जणांनी ऐकलं माहिती आहे? हात वर करा फक्त एक मिनिटासाठी. माझ्याशी संवाद साधा, आपण संवाद साधू. मी काय भाषण करायला आलेलो नाही. सर युरिया टाकायचा का नाही, नाही टाकायचा हे कोणाला माहित नाही, पण शनिवारवाड्यात काय घडलंय काय नाही हे सगळ्यांना माहिती. तर ही आपली परिस्थिती की आपल्याला काय पाहिजे ते आपल्याला खरं तर दिलं जात नाही, त्याच्यामुळे ही समस्या निर्माण होते. सरांनी मातीची शेती कशी करायची ते सांगितलं. आता आम्ही इथं डोक्याची शेती करत आहोत. डोके आम्ही सुपीक करण्याचं काम करतो की लोकांच्या डोक्यामध्ये जो काही बुद्धिभेद केलेला आहे वेगवेगळ्या विषयांवरून. तुम्ही म्हणताय आज ह्या लोकांना काय माहित नाहीये, तुम्हाला माहित नाहीये, अज्ञानाचा हसू पण येत असेल तुम्हाला, तुम्हाला विशेष पण वाटत असेल शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती नाही याचा विशेष वाटत असेल. अहो मात्र त्यांना तो विचार करायला वेळ कुठं दिला जातो. आमचे शेतकरी मोकळे कुठे? आमचे अर्धे शेतकरी जे आहेत ते दर्ग्याच्या खाली मंदिर आहे का नाही ते शोधण्यामध्ये अर्ध्या शेतकऱ्यांचा वेळ जातोय, अर्ध्या शेतकऱ्यांचा वेळ दर्ग्यावर मशिदीवर भगवा झेंडा फडकवण्यात वेळ जातोय, त्याच्यातनं वेळ नाही मिळाला की गणपतीच्या मिरवणुकांमध्ये नाचण्यामध्ये वेळ जातोय, त्याच्यातनं वेळ मिळाला नाही की मुस्लिमांमधले शेतकरी असतात त्यांना चाळीस चाळीस दिवस चार चार महिने जमातमध्ये जायचं असतंय, ठीक आहे, त्याच्यातनं नाही वेळ वेळ मिळाला सर की मग कुठंतरी जाऊन बाबा काहीतरी घोषणा वगैरे द्यायच्या असतात. मग आमच्या शेतकऱ्यांना वेळ मिळणार कधी? एवढं राष्ट्रीय कार्य आमच्या शेतकऱ्यांच्या मागे लागलेलं आहे. आता शेतकरी आमचा महाराष्ट्रातला एवढा त्रासामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती वाहून गेलेली, पुढची मला वाटतं वीस पंचवीस वर्ष शेती कशी करावी, मातीच नाही ना, जमिनीवर मातीच नाही तर शेती कशी करावी, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आ वाचून उभे राहिलेले आहेत. साधारण साठ लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जी आहे ती पाण्याखाली होती, तीस लाख पेक्षा जास्त शेतकरी बाधित आहेत, तीस पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये या पुराचा फटका बसलेला आहे. आता म्हणजे असं वाटतं की एकाच याच्यामध्ये जे आहे ते एकदम एक्स्ट्रा डोस जास्तीत जास्त देऊ नये, नाहीतर मग ते हँगओव्हर होतं, उतारा वगैरे घ्यावा लागायचा, असं नको व्हायला, नाही का? शेवटचा एक उपक्रम महत्त्वाचा सांगतो माझ्या आयांनो, बायांनो, माझ्या दादांनो, की या देशामध्ये तुम्हाला जे अधिकार वगैरे जे मिळाले आहेत ते अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानकर्त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे मिळाले. इथे मतदान कोण कोण करतं? सगळेजण मतदान करतात, बरोबर आहे? कोणी सकाळी सात वाजता करतं तर कोणी घराच्या बाहेर चार वाजता वोटिंग कार्ड घेऊन थांबतं काहीतरी अपेक्षेने, बरोबर का? मात्र मतदान सगळेच करतात, बरोबर ना? काही जण घेऊन करतात, काही जण बिना घेता करतात, मात्र करतात. पण तो जो अधिकार आहे तो रस्त्यावरच्या भिकाऱ्यापासून ते अंबानी ज्यांनी आपल्या लग्नात काय पाच हजार कोटी खर्च केले त्याला सुद्धा एकच आहे, बरोबर ना? हा अधिकार जो आहे तो तुम्हाला संविधानाने दिलेला आहे, बरोबर? आता तुम्ही कुठेही काही भांडायला गेला, नगर परिषदेमध्ये भांडायला गेला, महानगरपालिकेत भांडायला गेला, ग्रामपंचायतमध्ये भांडायला गेला, तुम्ही कुठली भाषा वापरता? तुम्ही संवैधानिक भाषा वापरता, बरोबर? मग हा जो संविधान आहे आणि ही जी संविधानाची उद्देशिका आहे ती प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे का नाही? माझ्या घरामध्ये मी मुसलमान आहे म्हणून माझ्या घरात कुराण असेल, कुणीतरी हिंदू आहे म्हणून त्याच्या घरात भगवद्गीता असेल, कुणीतरी बुद्धिस्ट आहे त्याच्या घरात बुद्ध आणि त्यांचा धम्म असेल. आता माझं थोडंसं जरा वेगळं आहे, माझ्या घरामध्ये कुराण पण आहे, बायबल पण आहे, भगवद्गीता पण आहे, दासबोध पण आहे, रामायण पण आहे, त्याच्यानंतर आपल्या तुकाराम महाराजांची गाथा पण आहे, संविधान पण आहे, सगळंच आहे. मात्र संविधान आपल्या घरामध्ये का असलं पाहिजे? कारण हे संविधान तुम्ही या देशाचे नागरिक आहात हे अभिप्रेत करतं. तर त्या संदर्भामध्ये आमचा एक उपक्रम आहे, संविधान घराघरात उद्देशिका मना मनामध्ये. तर माझं या ठिकाणी बसलेल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपल्या घरामध्ये संविधानाची उद्देशिका लावा. तुम्ही जो कोणी अतिवाद करेल, जो कोणी लोकशाहीची भाषा तोडेल, त्याला जर तुम्हाला लोकशाहीवर आणायचं असेल तर त्याच्या समोर एकच प्रश्न तुम्ही फक्त उपस्थित करू शकता की तुम्ही संविधान मानता का नाही, तुम्ही लोकशाही मानता का नाही. आणि हा प्रश्न विचारल्यावर तो कितीही मोठा तिरंदाज असला तर तो थंड होतो म्हणजे होतो. हा प्रश्न कितीही तुम्ही शंभर जणांच्या घराण्यामध्ये हा प्रश्न विचारा की तुम्ही लोकशाही मानता का नाही, तुम्ही संविधान मानता का नाही, तो नाही म्हणण्याची हिंमत करणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जे आहे ते संविधानाची उद्देशिका लावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. उद्देशिका किती किती जण लावतील आपल्या घरामध्ये? माझ्या घरामध्ये दोन संविधानाच्या उद्देशिका आहेत. लावसाल सगळेजण संविधानाच्या उद्देशिका, कारण भारताचे नागरिक म्हणून आपण या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजेत. एवढंच बोलतो. या महोत्सवामध्ये मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली. बराच वेळ मी ऍक्च्युली सर्वांपेक्षा जास्त वेळ घेतला. सरांनी शेतीविषयी खूप छान माहिती दिली, मागाशी याही सरांनी दिली. आपण स्वागत केलं, एवढा मोठा उत्सव जो आहे तो राबवला, त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.